हाय हॅलो नमस्ते. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल असेच मस्त राहा हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा जे की आम्ही कालच ट्रिपवरून आलो. तुम्ही बघितलं साधीचे सगळे ब्लॉग. तर आज खूप सारा म्हणजे ना अं, आज लय पसारा झालेला. कुठं जर दोन दिवस गेला तर जाम पसारा होतो. तर कपडे एवढा ढिगर आहे ना तुम्ही इथं बेसिंगच्या इथं बघू शकता. चार पाच बादल्या भरतील एवढं. आणि परी मॅडम इकडे अं, काय खाती परी?
डोसा बटाटा आणि चटणी.
आणि चटणी कसं झालंय डोसा?
मस्त
मस्त. तर परी इकडे डोसा खाते शंभूची चालली आंघोळ आणि मोदू झोपलाय.
काय ते पप्पांनी लावलंय नाही लावलंय
आणि पप्पांचं काय मोदुडी झाली झोप तुझी? काय खातो? डोसा खातो. कसा आहे डोसा? कसा आहे? कसा आहे? यम्मी यम्मी करा. यम्मी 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 यम्मी. हा पोरगा लय गुड बॉय हिच्यापेक्षा. ही बघा ही बघा तिखट खात नाही काय नाही पोरग खाते आहे ना बाबू? तू छोटा असून खातो ना हो म्हणतोय. बास लय नको कोंबूस. थोडं थोडं चाल. तर बघा आता चार वाजलेत अजून आमचा स्वयंपाक नाही कामावरला. हम्म. आणि ही दोघं बघा गेलेली ता. ही दोघं गेलेली ता काहीतरी आणायला स्पेशल
मटन मटन मटन
Mutton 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 mutton
हा तर ही गेलेत बारा वाजता हा काय विषय मटणाचा
हा
मोबाईल
मटण हा. मटणाचा काय विषय आता?
मटणाचं काय नाही विषय नाही
मग मटन खायचंय ना.
पण तुम्ही तर जाणार आहेत ना आज?
मशन मशन
हो.
मग?
नाही नाही उद्या जाणार आहे सकाळी
मटन खाऊन आता तुमची इच्छा कशी मोडायची?
मटण खाऊन म्हणजे
जेवून जा म्हणल्यानंतर मटन मग तुम्ही बनवणार
बनवणार.
हो.
परत अं, बायकोचं माझी व्हेज आहे त्यामुळे तिला काहीतरी व्हेज बनवणार.
मस्त मस्त आहे ना. आणि ते खाऊन जायलाच ते खायलाच लाग
मग मस्त मस्त तुमच्यासाठी व्हेज बनवणार मग आम्ही काय तुमच्या तोंडाकडे बघायचं म्हणून आम्ही आमच्यासाठी मटन आणलंय तुमचं मन मोडता येत नाही ना म्हणून आम्ही
नाही नाही तुमचं कसं मन मोडायचं?
हो. तर तर आता काय बोलायचं?
मटन खायसाठी थांबावं लागलं. परत तुम्ही
आत-
थांबावं लागलं
मटन आणणार.
हो.
असा विषय आहे ना.
हम्म.
परत आत्ता करणार सं संध्याकाळी तेच खावं लागणार.
आता करणार. परत त्यात तुम्ही व्हेज काय ते आपलं सुकं पातळ करणार.
नाही नाही कोण नाही करायला रिकाम सुक पातळ आषाढ पडले सुक पातळ खाणार हो कुणाला लय हौस आली वाजले चार.
परत वजडी करणार तुम्ही मुंडी करणार मग ते असं आहे ना
दुपारचं जेवण रात्रीच्याला करा. जाता तिकडे जाऊन बसता या घरात चला.
नाही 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 खाणार खाणार
सो जेवायला बसले जेवायला वाजले पावणे पाच. स्वयंपाक झालेला साडेचारला पण आमचे मोदकराव पडले सो त्याच्यामुळं.
पावणे पाच वाजल्या?
हा ओ चार वाजता तुम्ही घरात आले अर्ध तसं झालं की.
हम्म
काय?
अरे चालू केलं डायरेक्ट हम्म
हम्म
हम्म काय
काय नाही.
मटन.
काय बोला की.
मटन मटन.
हम्म किती पीस आहेत? वाढलेत का?
घ्या रस्ता घ्या की.
घ्या नुसता रस्सा घ्या पीस काय घेऊ ना
हा घ्या रस्ता घ्या.
कसं आहे रस्सा घेतला असता पण काय आहे तुम्ही आता परत दोन चार पीस एक्स्ट्रा देणार तेवढे संपले पाहिजे तो.
हा.
आणि असा विषय आहे की तुम्ही काय दोन चार थांबणार नाही. पाच सहा पीस परत अजून दोन एक्स्ट्राच देणार बाकी
हम्म, तेवढं
एक एक गोष्ट बघा ह्याच्यात पीस किती येतं पहिलं पहिलं खायलाच दोन माणसं आहेत आणि इथं चार पाच पीस ऑलरेडी वाढले तर अजून चार पाच पीसची अपेक्षा आहे.
हो ना
आणि परत हात मोडता येत नाही त्याला माझा.
आणि परत हात मोडता येत नाही घ्या.
नाही म्हणता येणार नाही.
हो भाकरी घ्या भाकरी घ्या. कसं झालंय हो? झालंय का चांगला?
मला
आणि ही बघा इकडं ह्या दोघांना मटण आवडत नाही ह्या दोघांना लागतं चिकन. तर ह्यांना केलेत आप्पे आणि चटणी. ही दोघं पण गँग तसलीच आहे बावळट कुठले. आणि आम्हाला दोघींना अं, ह्याच्यात केल्यात अं, मिरची अं, बटाटा आम्हाला जास्त मेन्यू आहेत. बटाटा आणि चटणी. आमच्याकडे मेनू जास्त आहे ह्यांच्यापेक्षा. आणि भात आणि भाकरी. आणि भाकरी आज तांदळाच्या आहेत.
आणि
आणि पाणी असतं का?
तुम्हाला त्रास नको म्हणून एकच मेनू ठीक आहे आमचा का हो?
होय ना आम्हाला त्रास नको म्हणून. पण तो एकच मेनू असा होता की त्यालाच लय वेळ लागला.
तो आमचा आमचा एकच मेनू
होय. हा घ्या चला.
काय झालं
त्या भाकरी चावून चावून तोंड दुखायला लागलं. ऍक्च्युली भाकरीचा विषय असा झाला की तांदूळ आम्ही काल गेलेलो ना तिकडे मुंबईला तिकडे त्यांनी तांदळाच्या भाकरी होत्या त्याने छान झाल्या. छान लागल्या. पण अं, हे विषय असा आहे की घरच्या गिरणीवरचं पीठ आहे तर ते असं भरभरीत होतं तर त्याच्या भाकरी झाल्या कडक.
हम्म.
ते चावून चावून तोंड दुखायला लागलं. तर तुम्हाला माहिती आहे का तांदळाची भाकरी कशी करायची किंवा त्याचं पीठ कसं असावं? तर त्यासाठी मला कमेंट करून सांगा भाकरीचा काय जुगाड करता येईल तांदळाचा.
तुमच्याकडचं असलेलं ज्ञान मला द्या.
हा. हम्म. ऍक्च्युली आहे ना मला स्वतःची एवढी बुद्धी नाहीये पण तुम्ही जे लोक कमेंटमध्ये मला सांगता ना हे असं कर तसं कर त्याच्यावरूनच म्हणजे माझ्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होतीये.
पहिल्यांदा खरं बोलली.
हा सिरियसली म्हणजे बऱ्याचशा टिप्स तुम्ही लोक मला देता आणि मग मी ते फॉलो करते ते म्हणजे त्यातनं मला फायदा होतोय.
खरं बोलली पहिल्यांदा. एक नंबर माणूस आहे.
तर तांदळाच्या पिठाचं पण मला नक्की सांगा काय करता येईल मऊसूद भाकरी होण्यासाठी.
पहिल्यांदा खरं बोलली.
मोठे मोठे बिल्डिंग
हा. श- मोदू ए मोदी मोदुडी कुठे चालली हिंडायला ग?
ए यार कशाला वरडतोय रे
एक पोरग लय खुश आहे. तर आज आम्ही आता आम्ही चाललोय रात्रीच्या अं, पावणे दहा वाजता ॲमनोरा मध्ये ॲमनोरा मॉलला.
अमरोला
डान्स करा डान्स करा.
की सीझन मॉलला कुठल्या तरी मॉलला नेतात. आणि इकडं मोदक खूप सारा हॅपी आहे. हाय ना मोदू? बघा फुल एन्जॉय चालू आहे. ते पोराला हिंड फिरय त्याला हिंडायला आवडतं.
त्याचं वराडणं म्हणजे एन्जॉय
हा. एक एक घाबरट बघा आमच्या ह्याच्यातला. मागे राहिलेल्या.
मॅडम घालवायला त्यांना.
अं, त्यांना भीती वाटत होती ते येईनात आम्ही सगळे पुढे आलो. हे काय पायथ्यावर आता मग त्या घेऊन आल्या त्यांना.
हा काय?
तर आज मोदक चला उद्याच्याला तो जाणार आहे गावाला तर त्याचा आज प्रेम खूप उतू चाललंय आज रात्री बरं का.
काय नाही
कंटिन्यू त्यांची आणि माझी पी घेतोय.
हा, ते त्याचा तसा विषय असतो माहिती माहिती ते माझी.
आता माझी बाबू माझी? हा. मोदू? हा.
माझी.
हा बस बस बस. हा. अच्छा हे का? एक मुलगा बघा किती हॅपी आहे. मोदक. आता बघणारच नाही तो. ह्यांचं काय चाललंय इकडं? हलवा मोदक. हे घाबरतोय का तो? नाही बाई बसलाय की. मॉलमध्ये आलं की ह्या गोष्टी झाल्याच पाहिजेत. पेप्सी फ्रेंच फ्राईज व्हेज बर्गर आमच्या दोघींना चिकन बर्गर ह्या दोघांना.
हे साईडला ठेवून हे पोर आहेत ना पाड त्याला खाली
आणि मोदू काय खाणार मोदू? मोदुडी तू काय खाणार? अय्यो आजी.
आणि इकडे ना आलं होय.
येड्याचा बाजार असेल.
सांडशील तू शांत बस जरा हात बीत वर आणू नको नाही तर लय मारीन काय जर का सांडलं बिंडलं ह्या वेळेस तर लय फटके देईन फिट राहणार.
हे सांडवे हे ह्या सांडवे आहेत ह्या सांडव्या हे सांडवे आहेत.
कशी फिट राहणार तू?
का हो खरंच की जिमला जाते ह्यांच्यामुळे झालं ह्यांच्यामुळे ह्यांना काय
असं खाऊन. हम्म ह्यांना खायचं होतं म्हणून. हे ते पोरगा बघ.
आणि हिला
कुणाचं आहे रे पोरग ते?
ते पोरगा गेला तिकडं
कुणाचं पोरग आहे ते काय माहिती?
परी
नाही कुठं जायचं हे अरे ते कुठे गेलंय बघ त्याला. आणि इकडं आण त्याला.
लपून बसलंय ते लपून बसले तिथे जाऊन
नाही तिकडे जायला नाही कुठं काय तिथून बाहेर जायला मार्ग नाही
हे असलं खाते. कस काय फिट राहणार तू असलं खाल्ल्यावर?
ह्यांच्यामुळे ह्यांची चूक आहे.
प्यायला. हा पी. कसं लागतंय?
पे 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 पे
आहे का? छान आहे ना? पी.
प्या.
अरे ते चावतंय ते. आ ब ब ब ब ब ब. अरे तोंड कसं करतंय ते?
पण नको छोटा आहे तो.
मोदकला जर पाच मिनिटं फक्त इथे सोडला तर.
मोदकला पाच मिनिटं नाही एका मिनिटात पण मोदक अख्खी रांगोळी पार करून टाका जिकडच्या तिकडं. ते कळणार पण नाही की रांगोळी कशाची आहे.
ह्याच्यात सोडलं तर. एवढं एवढं भारी केलेलं आहे.
बघा ऑलरेडी तो खाल्ला घुसायचा प्रयत्न करत
हा?
हे बघ, हे बघ,
होता
इथनं खालनं घुसायचा प्रयत्न करतोय.
सोड बघ सोड बघ प्रयत्न करतो
बघतोय कुठनं जाता येईल का काय ते.
हा हा.
गेलं तिकडं.
त्याला एक मिनिट काफी रांगोळीचा उदामद करायला
हे.
मधू मधू काय खायचं तुला काय खायचं ते लगेच बोट ते
ओके खायचंय चिंटू पिंटू.
उद्याच्याला जाणार आहे म्हणून हे पोरग आज माझ्याकडे आलंय चक्क चक्क ते नेहमीच आहे
ते दरवेळेच असतं. तिकडे गेल्यावर बी यायच्या दिवशी तो माग लागतो.
बरं बसा तिथं चला धरायला
ए लाईट बंद कर. बाबिया लाईट बंद कर आणि झोपून घे.
<laughs> बाब्या हित ते बटन तिथं. आणि हा हा कर रे मोदक.
हा उडी मार लाईट बंद कर लाईट बंद कर.
लाईट बंद कर. <laughs> हाय ग. हातच बोचारा बरं आता काय कर
आता झोपायचंच नाही लाईट बंद केल्याशिवाय झोपायचं नाही
बाळा लाईट बंद कर मधू.
कर रे पटकन लाईट बंद. आता आता किती अंतर आहे बघा स्विच आणि मोदक मध्ये ते बिचारा तिथल्या तिथंच उड्या मारतय.
हा, कर बंद.
हा कर कर पटकन. कर.
यार पाडल तू
अरे राहू दे राहू दे. हे राहू दे बाकीचे उद्योग राहू दे साहेब. लाईट बंद कर पहिला. ए पोरा लाईट बंद कर चल पटकन. हा चला झोपा. या चला झोपायला या. झोपायला या राहू द्या लाईट.
तिला शू करून पाणी पाजायचं काय करायचं
तुमच्या नाही हाताला येणार. आता आता ग.
नाही ग, नाही.
हं. परीचा काय विषय
अरे झोपली ती
पाणी प्यायचं आणि शू करायचं.
हा ए पोरा नको काय करूस ओ लाईट बंद करून या.
अरे लाईट चालूच होती होय किचनची. दोघांचं
ह्यो पोरगा हिथंच बसलाय हिथं बॅगा ठेवल्यात हे लोक चाललेत आणि परीला हिथं ठेवून चाललंय. ह्याला हिथंच बसायचं त्याची मम्मी पप्पा पुढे आहेत आणि ह्यो एकटा इथं कसं बसणार?
पुढं इथेच बसणार. नाही ए येतो का पुढं?
नाही. चल चल मग चल बाहेर ये. नाही नाही
मोदक. ए मोदक पुढं बसतो.
मग पी दे पी दे चल पी दे मला पी दे पी द्यायला उठतोय.
पी दे बाबा घे बाबा पी पटकन घे आणि इथनं किरकिर तुझी बंद करून जा.
आई ग हम्म, लय गुणी बाळ आहे ग माझ्या.
आणि हा पोरगा इतक्या दिवस माझ्याकडे आला नाही रात्रीपासून तो यायला लागला असला आहे.
त्याचं तसं असतं.
हा रात्रीपासून पी घ्यायला लागलाय रात्रीपासून यायला लागला. हा घ्या होता घ्या.
पडल पडल तो पडल खाली. हा गेला गेला पुढे एकदाच गेला.
घ्या काचावरती मागच्या
चला.
बिचारा त्याला करमणार का?
ड्रा.
द्रा द्रा करत बसन है ना?
तो ड्रा सांग बाय बाय ए बाय बाय bye bye
दा द्रा द्रा करत बसन. Bye Madhu bye bye bye
अरे बाय कर ना नॉनसेन्स
bye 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 कर गेली हा, दिदाला दिदाला बाय बाय कर. बाय करते अयो फ्लाइंग केस पण
बाय बाय. हम्म.
बाय
चला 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 बाय बाय
न म्हणजे हे करता आज बाय फ्लँकेस सगळं चालू आहे पोराचं तो का तो का आता आता तो का तिकडं
अजून अजून इकडंच बघते. बाय बाय
काय कसलं आगाऊ आहे.
चला.
हरामखोर आहे. चला चला आता चला.
दाखव आता रडून दाखव.
बर रडायला होतं का?
रडून दाखव दाखव आलंय आलंय.
आय बर खरंच ना मोदक
हे बघू इकडं बघ. इकडं बघ, दाखव.
ती घुस बघा बायकडे कशी बघते
आलंय आलंय पाणी आलंय पाणी आलंय.
तर ते पोरग इतका हरामखोर आहे की इतके दिवस इथं राहिलं तर आमच्याकडे आलं नाही काय नाही
आलं नाही आणि आता शेवटच्या दिवशी येत होत माझ्याकडं. तर त्याने असं कशाला करायचं? जाता जाता जीव लावून जायची काय गरज होती का त्यांनी?
ग बसा तेच तर रात्रीपासून म्हणजे येतोय छान खेळतोय परत आणि सकाळी मेन म्हणजे पी बी घेताय ब्लँकेट देताय म्हणजे आज गुण करून गेलं शेवटच्या दिवशी जायचं होतं म्हणून
अ? काल लय पी घेत होता बिचार. आणि ही पोरगी हसती. हिला तर काही घेणं देणंच नाही आपला भाऊ आपल्या तिकडं चाललाय आपल्या सोबत नाही येऊ द्या त्यो.
ही पोरगी बघा हस बिचारा हिला खरंच काय घेणं देणं नाही उज्जैनला
हिला काय घेणं देणं नाही. हे म्हणाल जाऊ दे आपलं. ते लय ताप देत होतं मारत होतं.
मार खायचं वाचलं आहे ना.
जाऊ दे आता परत आपण उज्जैनवरून आलो की डायरेक्ट जाऊ मोदूची गाला भेट घेऊ.
होय, मग तोपर्यंत परत तो विसरलेला असणार परत तो येणार नाही असं आहे.
हम्म.
आता कुठं तो यायला लागलेला आणि नेमकं तो जायचा टाइम आला असं झालं कुठे चालले तुम्ही?
बरं चला ठीक आहे. बाय बाय जाऊ का?
काय? मोदकची आठवण बिठवण येते का नाही? अरे काय पोर आहेत राव किती सेल्फिश आहेत राव तुम्ही लोक. तर आता सा दोघांना लागली भूक सो आता केलाय बटाट्याचा पराठा. परी तुला आवडतो बटाट्याचा पराठा? नाही आवडत? मग आता काय खाणार तू? भात आहे मग भात देऊ का तुला? ठीक आहे ना? नक्की भात देऊ. भात आणि कशासोबत खाणार? तूप भात? ठीक आहे चालेल. बारा. चालतंय. शंभू तू घे खाऊन. शंभूचा फेवरेट आहे बटाटा आलूचा पराठा. मला वाटलं ही पोरगी पण खाईल तर ही नाटक करते व्हय. <laughs> ऐ नखऱ्यावाली पोरं इकडे बघा. एक पोरगी एक लाईट गेली ऍक्च्युली घरात. एक पोरगी बघितलं तर शंभूचे कपडे घातलेत आणि फुल मेकअप चालू आहे. टिकली लिपस्टिक क्लिप नट्टा वाटण कपडे घालते पोरांच्या. आहे ना रे शंभू?
तर विषय असा आहे आता वाजले जवळपास संध्याकाळचे सात लाईट पण नाहीये लाईट गेली घरातली. आणि आम्ही निघालोय मम्मी पप्पांचं जिकडे बांधकाम चालू आहे जे की तुम्ही बघितलं तर तिकडे त्यांना फरशी चूज करायच्यात. काल पण काही बघितला आज परत एकदा जायचं फरशी चूज करायला. आणि आहो गेलेत. जेव्हा मोदक आणि भाऊजी ताई गेल्यात ना त्याच्यानंतर दोन मिनिटातच हे पण गेलेत क्रिकेट खेळायला. ते अजून तिकडंच आहेत. त्यांचा सात वाजले तरी तपास नाही. कॉल केला तर ते बोलले अजून एक दीड तास लागेल. तर आता ह्या पोरांना घेऊन बरंचसं अंतर लांब जायचं ॲक्च्युली मेन म्हणजे सिटीत किंवा गावात म्हणतो आपण तसं तर तिकडे जायचंय फरशी चेक करायला. आता आम्हीच चाललोय रात्रीचं ह्या दोघांना घेऊन. मी चालली असं. सो आता बघूयात कसं काही चॉईस होत आहेत. कारण काल पण बघितलं एका दुकानात पण नाही आवडलं. मना मनाला पटतील अशा नाही वाटल्या. तर आता मग परत चाललोय परत एकदा रिटर्न चला. परीचं आवडतं ठिकाण पाणीपुरी. कुठेही गेलं तरी परी पाणीपुरी खाणार.
तुझंच पण आहे
आणि शंभू आताच वडापाव खाऊन आला आहे ना? तिकडे वडापाव खाल्ला आम्ही मग आलो पाणीपुरीला.
बाई बाई.
घ्या चला. हम्म.